नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं आज बेळगाव इथे उद्घाटन. महाराष्ट्रासह अनेक राज्यात स्वाईन फ्लूचं थैमान. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पंचवीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी आज मतदान होत आहे. मतदानाला नुकतीच सुरुवात झाली असून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. मतदान निपक्षपातीपणे व्हावं यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांच्या पंचावन्न हजार कर्मचाऱ्यांबरोबरच केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवानही बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसात खबरदारीचा उपाय म्हणून दिल्ली पोलिसांनी छापे टाकून काही शस्त्र जप्त केली होती. ठिकठिकाणी वाहनांची कसून तपासणीही करण्यात येते. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी सहाशे त्र्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. एक कोटी तेहतीस लाख नऊ हजार अठ्ठ्याहत्तर मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. बेळगाव इथे होणाऱ्या पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची तयारी आता पूर्ण झाली आहे. आज सकाळी दहा वाजता या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संमेलनाचं उद्घाटन होईल. संमेलन स्थळाला शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं असून मुख्य मंचाला स्मिता तळवलकर यांचं नाव देण्यात आलंय. बेळगावमध्ये यापूर्वी एकोणीसशे छप्पन्न साली नाट्यसंमेलन झालं होतं. यंदाच्या संमेलनामुळे बेळगावमधल्या नाट्य चळवळीला एक नवी उभारी येईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान संमेलनाच्या पूर्वसंध्येला स्थानिक कलावंतांच्या कार्यक्रमानं काल नाट्यसंमेलनाची नांदी झाली. जागतिक तापमान वाढीच्या संकटाचा सामना करण्यासाठी सर्व देशांना सहज साध्य असणारा कृती आराखडा तयार करण्याची आवश्यकता केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केली. पॅरिस इथे सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्र हवामान परिषदेत शाश्वत हवामान कराराच्या आवश्यकतेचा पाठपुरावा करताना जावडेकर बोलत होते. या परिषदेमध्ये जागतिक नेत्यांशी आम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चर्चा करत आहोत. तसंच या संदर्भात भारताला वाटत असलेली चिंता लक्षात घेऊन शाश्वत हवामान करार केला जाईल असा विश्वास जावडेकर यांनी यावेळी व्यक्त केला.
कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना साहित्य विश्वातला सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार काल जाहीर झाला. ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित होणारे नेमाडे हे चौथे मराठी साहित्यिक आहेत. ज्ञानपीठ पुरस्कारांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात नेमाडे यांना झालेल्या सन्मानाला सुवर्ण झळाळीच प्राप्त झाली आहे. दहा लाख रुपये आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी नेमाडे यांचं अभिनंदन केलं आहे. भालचंद्र नेमाडे यांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार ही मराठी साहित्यप्रेमींसाठी अभिमानाची बाब असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
नेमाडे सरांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार वि स खांडेकर, कुसुमाग्रज, विंदांच्या नंतर हा चौथा पुरस्कार जो मिळाला आहे, मला असं वाटतं की यातून मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी माणसाचा गौरवच झालेला आहे. मी नेमाडे सरांचं वर्णन करायचं, देशीवादाचा पुरस्कर्ता किंवा अनुभवाचा त्यांचा आवाका इतका प्रचंड आहे, विशेषतः ग्रामजीवनाचा समाजशास्त्रीय अभ्यास असणारा साहित्यिक असं सरांच्या बाबतीत वर्णन नक्की करता येईल. मग झूल असेल, हूल असेल, कोसला असेल, बिडार असेल, या ज्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत, जटिला असेल, जरीला असेल किंवा आता ती शेवटची हिंदू, या सगळ्या कादंबऱ्या या खऱ्या अर्थाने एक त्या त्या समाजा मनामध्ये एक विचाराचं, आग्रहाचं एक जागा निर्माण करणाऱ्या होत्या. कालच ज्यावेळी साहित्य अकादमीच्या भाषा तज्ज्ञांची बैठक झाली, ज्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची चर्चा झाली, तर नेमाडे सरांनी मराठीची बाजू लावून धरली आणि शेवटी आपल्या त्यात यश आलं. आणि मला असं वाटतं की नेमाडे सरांचा एक भव्य सत्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही लवकरच आयोजित करू. मी भालचंद्र नेमाडे सरांचं महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही आम्हा सगळ्यांची मान आज उंचावलेली आहे आणि मराठीला आज एक गौरवाचं स्थान मिळवून दिलं आहे.
जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो आपण अडवतो का, या प्रश्नाचं उत्तर सकारात्मक असतं तर रोजगार हमी योजना, चारा छावण्या, टँकरची गरजच निर्माण झाली नसती, असं मत ज्येष्ठ समाज कार्यकर्ते भरत पाटणकर यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. भारती विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने काल समन्यायी पाणी वाटप सामाजिक न्याय या विषयावर आयोजित चर्चासत्रात पाटणकर बोलत होते.
माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांच्या हस्ते चर्चासत्राचं उद्घाटन झालं. सध्याच्या व्यवस्थेनं पाणी वाटपात विषमता निर्माण केली आहे. चिकोत्रो समन्यायी प्रकल्पाचं अनुकरण करून ते राबवणं गरजेचं असल्याचं पाटणकर यांनी यावेळी सांगितलं. पूर्वापार समन्यायी पाणी वाटपाची पद्धत आजही आदर्श ठरू शकते. त्यामुळे दुष्काळ, कोरडवाहू शेती यामुळे होणारं स्थलांतरही टळू शकेल, असं मत बी जी कोळसे पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात नांदूर मधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पक्षी अभयारण्य फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत इथे पक्षीप्रेमींना पक्षी निरीक्षणाची पर्वणीच मिळत असते.
नांदूर मधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधल्या या पक्षी अभयारण्यात डिसेंबरपासून मोठ्या प्रमाणावर पक्षी यायला सुरुवात होते. युरोप तसंच भारतात काश्मीरमध्ये बर्फवृष्टी सुरू झाली की हे पक्षी तिथून स्थलांतर करतात आणि विविध ठिकाणी पांगतात. फेब्रुवारी ते एप्रिल या तीन महिन्यांच्या काळात सुमारे एकशे पन्नास प्रकारचे भारतीय आणि परदेशी पक्षी या अभयारण्यात वास्तव्य करतात.
येणाऱ्या पक्ष्यांपैकी फ्लेमिंगो आहे, पेंटेड स्टॉर्क आहे, व्हाईट स्टॉर्क आहे, डक्समध्ये शॉवेलर आहे, गार्गनी आहे, टील आहे, विजन आहे, ब्राह्मणी डक्स आहे. आणि हे पक्षी इकडेच का येतात? नांदूर मधमेश्वरला टेम्परेचर हे चांगलं असतं का, मायनस डिग्रीच्या खाली जात नाही कधी, आणि गेलं तरी ते पाच ते सहा पर्यंत असतं.
अभयारण्यातल्या जलसाठ्यांमधल्या बेटांवर हे पक्षी अत्यंत सुरक्षित राहतात आणि तिथे त्यांचं प्रजोत्पादनही होतं. पाण्यातले जलचर, झाडावरची फळं, किडे असं विपुल खाद्य त्यांना उपलब्ध होतं. सकाळी या पक्ष्यांची भ्रमंती सुरू होते आणि त्यांचे थवे सुमारे दोनशे किलोमीटरच्या परिसरात मनमुराद विहार करतात. अनेक पक्षीप्रेमी आणि छायाचित्रकार यांना पक्षी निरीक्षणाचा अगदी मनमुराद आनंद लुटता येतो.
विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी संप मागे घेऊन तासगावकर कॉलेज सुरू करण्याचं तसंच एकतीस मार्च दोन हजार पंधरापर्यंत थकीत पगार देण्याचं आणि ते आश्वासन पूर्ण न केल्यास कठोर कारवाई करण्याचे आदेश उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी काल मंत्रालयात दिलेत. यावेळी महाविद्यालय व्यवस्थापनाकडून फेब्रुवारी पंधरापर्यंत थकीत पगारापैकी तीन पगार देण्याचं आणि उर्वरित पगार एकतीस मार्चपर्यंत देण्याचं आश्वासन देण्यात आलं असून आश्वासन पूर्ण न केल्यास कडक कारवाई करण्याची सूचना वायकर यांनी दिली आहे. या बैठकीत मुख्य व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर तासगावकर, मुंबई विद्यापीठाचे बीसीयूडीचे संचालक डॉक्टर राजपाल हांडे, कुलसचिव डॉक्टर एम ए खान उपस्थित होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जात पंचायतीला मूठमाती अभियानाअंतर्गत रायगड जिल्ह्यातल्या महाड इथे उद्या कोकणस्तरीय एल्गार परिषदेचं आयोजन केलंय, अशी माहिती समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली.
राज्यात विविध जाती जमातींमध्ये कुटुंबांना वाळीत टाकण्याच्या अनेक घटना घडतायत. त्यामुळे बहिष्कृत कुटुंबांना मानसिक आधार आणि कायदेशीर न्याय मिळवून देण्याच्या उद्देशानं हे अभियान राबवलं जात आहे. गेल्या दीड वर्षापासून हे अभियान सुरू असून बहिष्कृत लोकांची खऱ्या अर्थानं घर वापसी करण्यासाठी राज्य सरकारनं कायदा करावा अशी मागणी संयोजक कृष्णा चांदगुडे यांनी यावेळी केली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येसंदर्भात कुठलीही ठोस भूमिका सरकार घेत नसल्यानं या निषेधार्थ येत्या चौदा ते अठरा फेब्रुवारीला दिल्लीत रिंगण नाट्य सादर करणार असल्याचंही पाटील यांनी यावेळी सांगितलं.
करणार आहोत. प्रयत्न असा आहे की केंद्राच्या सरकारने याची दखल घ्यावी की दाभोळकरांसारख्या एका समाजचिंतकाचा दिवसाढवळ्या खून होतो, दीड वर्ष होत असताना देखील त्याच्याबद्दलचा तपास लागत नाही. याच्यासाठी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. ती राजकीय इच्छाशक्ती त्यांची जागृत करावी याच्यासाठी सतत पाठपुरावा, दबाव आणण्याचं, जनरेटर निर्माण करण्याचं, माध्यमांच्या मार्फत तो आवाज उठवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दिल्लीमध्ये चौदा ते अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान आमचा आक्रोश आणि आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र अनिसाच्या वतीने जाणार आहोत.
बचत गटातल्या महिलांचं सक्षमीकरण करून त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली तर त्यांना खऱ्या अर्थानं रोजगार मिळेल असं पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी म्हटलंय. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सावित्री जत्रेचं काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यावेळी उपस्थित होते. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिला बचत गटांना यावेळी राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या जत्रेत एकूण ऐंशी स्टॉल असून खाद्यपदार्थांसह स्थानिक उत्पादनही उपलब्ध आहेत. धुळे जिल्ह्यात दिवंगत उर्दू शायर अझीज प्रतापगढी उर्फ अबुल जब्बार यांच्या उर्दू काव्यसंग्रहाचं प्रकाशन मौलाना शब्बीर यांच्या हस्ते काल झालं. यावेळी समाजवादी पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष कल्पना गंगवार तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले शायर उपस्थित होते. त्यानंतर उर्दू मुशायराचंही आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शहजादा कलीम, हाजी शब्बाल अमीन, अशफाक अंजुम, सलीम अन्सारी, इस्माईल नजर असे अनेक शायर सहभागी झाले होते. देशातल्या अनेक राज्यात स्वाईन फ्लूनं थैमान घातलंय. महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, तेलंगणा, तामिळनाडू, ओदिशा, हरियाणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात स्वाईन फ्लूनं अनेक जणांचा मृत्यू झालाय. राज्यामध्ये नागपूरमध्ये स्वाईन फ्लूनं सर्वात जास्त म्हणजे आतापर्यंत तेरा बळी घेतलेत. नागपुरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या शहाऐंशी रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यातल्या सत्तावीस रुग्णांचे नमुने पॉझिटिव्ह आलेत. मुंबईत एकोणीस जानेवारीपासून आतापर्यंत स्वाईन फ्लूचे तेवीस रुग्ण आढळले आहेत. या रुग्णांपैकी दहा रुग्ण मुंबईचे असून उर्वरित हे उपनगरासह आजूबाजूच्या भागातले असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय देशमुख यांनी काल दिली.
मुंबईतल्या कस्तुरबा रुग्णालय, हाफकिन इन्स्टिट्यूट आणि एका खासगी संस्थेत स्वाईन फ्लूच्या विषाणूंची चाचणी करण्यात येत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत मुंबईत चार जणांचा तर पुण्यात आठ जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात एकूण एकशे पस्तीस जणांवर उपचार सुरू आहेत. हवामानातल्या तत्कालीन बदलामुळे स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असला तरी घाबरून न जाता वेळीच योग्य उपचार घेण्याचं आवाहन आरोग्य सर्वेक्षण अधिकाऱ्यांनी केलं आहे. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राचा जलतरणपटू वीरधवल खाडे यानं पन्नास मीटर बटरफ्लाय स्ट्रोक शर्यतीत काल सुवर्णपदक पटकावलं. पन्नास मीटर रायफल स्पर्धेत नेमबाज स्वप्नील कुसळेनं रौप्य पदकाची कमाई केली. त्यामुळे काल सहाव्या दिवशी पंचवीस सुवर्ण, एकोणतीस रौप्य आणि वीस कांस्य पदकं पटकावत महाराष्ट्रानं पदक तालिकेत दुसरा क्रमांक मिळवला आहे. अडतीस सुवर्ण, अकरा रौप्य आणि बारा कांस्य पदकं मिळवत सैन्य दलानं प्रथम क्रमांक कायम राखलाय. तर पंचवीस सुवर्ण, तेरा रौप्य आणि सहा कांस्य पदकांसह हरियाणा तिसऱ्या स्थानावर आहे. त्रिपुराची जिम्नॅस्ट दीपा कर्मकारनं जिम्नॅस्टिकच्या विविध प्रकारात सलग दुसऱ्या दिवशी पाच सुवर्णपदकं पटकावून राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत इतिहास रचला आहे. हवामान. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात. अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं आज बेळगावात उद्घाटन. महाराष्ट्रासह अनेक राज्यात स्वाईन फ्लूचं थैमान. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पंचवीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.